सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी, माननीय सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केले मत. तर पाहूया सरकारी कर्मचाऱ्यांसाठी माननीय सर्वोच्च न्यायालयाने काय स्पष्ट केलेले आहे. फौजदारी प्रक्रिया संहितेच्या कलम 197 मध्ये अशी तरतूद आहे की अधिकृत कर्तव्य पार पाडताना केलेल्या कोणत्याही गुन्ह्याचा आरोप असलेल्या सार्वजनिक अधिकारी किंवा कर्मचाऱ्याला अनावश्यक त्रास दिला जाऊ नये. आता सरकारी कर्मचाऱ्याला दुर्भावनापूर्ण छळाच्या प्रकरणापासून संरक्षण देण्यासाठी त्याला विशेष श्रेणीत ठेवण्यासाठी तरतूद निश्चित आहे, परंतु ही तरतूद भ्रष्ट अधिकाऱ्यांना संरक्षण देण्यासाठी नाही. कर्मचाऱ्याने केलेल्या गुन्ह्याबाबत अधिकृत कर्तव्य बजावण्याच्या निकषांचे पालन झाले आहे की नाही हे पाहणे महत्त्वाचे आहे. आता गुन्ह्याचा अधिकृत कर्तव्याशी योग्य संबंध आहे की नाही हे पाहणे देखील महत्त्वाचे आहे. तसेच जमीन प्रकरणाशी संबंधित या प्रकरणात वरिष्ठ अधिकाऱ्यांना कलम 197 मधील तरतुदीनुसार संरक्षण मिळाले, परंतु लिपिकाला त्यातून बाहेर ठेवण्यात आले. Thank you.